देशात निवडणुका पार पडून नवं सरकारही स्थापन झालं, पण तरी ज्या ईव्हीएमवर या निवडणुका पार पडल्या त्या ईव्हीएमवरून पुन्हा एकदा वादाला सुरुवात झाली आहे. याला कारण ठरली आहे एलॉन मस्क यांनी केलेली एक पोस्ट, ज्यामध्ये ईव्हीएम हटवण्याची गरज व्यक्त केली आहे. त्यावर भाजपनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रत्युत्तर दिलंय. तर काँग्रेसनंही मुंबई उत्तर पश्चिमच्या निकालाचं उदाहरण देत ईव्हीएम हटवण्याच्या मागणीला पाठिंबा दिलाय. पाहूया ईव्हीएमच्या मुद्द्यावर कुणी काय म्हटलंय ते. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष पदाचे उमेदवार रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यांची सोशल मीडियावर एक पोस्ट चर्चेत आहे. प्युर्टो रिको इथल्या निवडणुकीदरम्यान ईव्हीएममध्ये त्रुटी आढळल्या, पण झालेली गडबड लक्षात आल्यानं सगळं ठीक झालं, अशी पोस्ट केनेडी यांनी लिहिली. त्यावर एलॉन मस्क यांनी एक्सवर एक पोस्ट लिहिली, ज्यात त्यांनी म्हटलं की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन काढून टाकायला हव्यात. ए आय किंवा मानवांकडून हे यंत्र हॅक होण्याचा मोठा धोका आहे. हा धोका कमी आहे, पण त्यानं मोठी गडबड उडते, असं मस्क यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं. ईव्हीएमचा वापर करू नये असा सल्लाही मस्क यांनी दिलाय. यावर भाजपचे केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर यांनी मस्क यांना प्रत्युत्तर दिलंय. ही खूप मोठी टिप्पणी आहे, म्हणजे कुणीही सुरक्षित डिजिटल हार्डवेअर तयार करू शकत नाही, हे चुकीचं आहे. मस्क यांचा दृष्टिकोन युएस आणि इतरत्र लागू होऊ शकतो, जिथं ते इंटरनेट कनेक्टेड मतदान यंत्र तयार करण्यासाठी नियमित संगणकीय प्लॅटफॉर्म वापरतात. पण भारतीय ईव्हीएम हे कोणत्याही नेटवर्क किंवा मीडियापासून खास डिझाईन केलेलं, सुरक्षित आणि वेगळं केलं गेलंय. कनेक्टिव्हिटी नाही, ब्लूटूथ, वायफाय, इंटरनेट नाही, म्हणजे छेडछाड करण्याचा मार्गच नाही. फॅक्टरी प्रोग्राम केलेले नियंत्रक जे पुन्हा प्रोग्राम केले जाऊ शकत नाहीत. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्सची रचना आणि निर्मिती भारतानं केली तशीच केली जाऊ शकते. मस्क, तुम्हाला ट्युटोरियल प्रदान करण्यात आम्हाला आनंद होईल, असं राजीव चंद्रशेखर यांनी म्हटलंय. तर प्रफुल्ल पटेल यांनी मस्क यांनी आम्हाला फुकटचा सल्ला देऊ नये असं म्हटलंय.
एलॉन मस्क यांनी म्हटलं आहे की एलॉन मस्क, टेस्ला आणि
कोणी? एलॉन. आता तुम्ही थेट तिकडे चालले.
नाही सर, त्यांनी जो मुद्दा घेतलाय ईव्हीएम बद्दल घेतलाय आणि ईव्हीएम आपल्या भारतामध्येच आहे. त्यांनी म्हटलं की ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकते, ती बंद केली पाहिजे, असा त्यांनी ट्विट केला.
आता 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 इलॉन इलॉन मस्कला सांगा की तू गाड्या बनव तिथे आणि आणि आम्हाला फुकटची सल्ला देऊ नका, फुकटची सल्ला देऊ नका. आता या निवडणुकीनंतर तर आता तोंड बंद झाला ना की ई व्ही एम काही हॅक होते. या इलेक्शनच्या नतीजा तर एवढाच आहेतच की आता हा आता E V M E V M E V M चालला होता, ठीक आहे.
मोदी जी ने भी बोले ईवीएम मर गया करके बोले.
असं आहे की मेरे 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 फायदे का होगा तो मेरे को बढ़िया लगता है, मेरे नुकसान का होगा तो फिर ई वी एम को गाली दो, ऐसा थोड़ी होता है.
तर ही अत्यंत गंभीर घटना असून सर्व विरोधी पक्षांना एकत्र बोलावत निवडणूक आयोगानं यावर चर्चा करून निर्णय घ्यायला हवा, अशी मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे.
हा प्रश्न फक्त भारतापुरताच मर्यादित राहिलेला नाही, तर हा वैश्विक याची चर्चा सुरू झालेली आहे. इलॉन मस्कनी देखील एक विश्वप्रसिद्ध तंत्रज्ञान ए आय तंत्रज्ञानाचे तज्ज्ञ, त्यांनी देखील ट्विट करून सांगितलेलं आहे की कुठलंही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हॅक होऊ शकतं. त्याला राजीव चंद्रशेखरनी उत्तर दिलेलं आहे. पण अशा प्रकारे चर्चा करण्यापेक्षा सर्व केंद्रातल्या विरोधी पक्षांच्या नेत्याची निवडणूक आयोगानं बैठक बोलावली पाहिजे आणि या सगळ्या यंत्रणेवर पुन्हा विश्वास कसा प्रस्थापित होईल त्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही एक अत्यंत गंभीर घटना आहे.
राहुल गांधी यांनी मस्क यांची पोस्ट रिपोस्ट करत लिहिलं की ईव्हीएम हा भारतातील ब्लॅक बॉक्स आहे, त्यांची छाननी करण्यास कोणालाही परवानगी नाही. आमच्या निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जाते. जेव्हा संस्थांमध्ये उत्तरदायित्वाचा अभाव असतो तेव्हा लोकशाही एक लबाडी बनते आणि फसवणूक होण्याची शक्यता वाढते, असं राहुल गांधी यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. याचवेळी राहुल यांनी त्यांच्या पोस्टमध्ये शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्याशी संबंधित एक बातमीही शेअर केली आहे, ज्यात ईव्हीएममध्ये छेडछाड झाल्याचा आरोप करण्यात आलाय. एकूणच मस्क यांनी केलेल्या या पोस्टवरून पुन्हा एकदा ईव्हीएमच्या विश्वासार्हतेबाबत प्रश्न उपस्थित झालेत. ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा ईव्हीएमचा मुद्दा चर्चेत आलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.